शरद पवार यांनी पाठीत खंजीर खुपसला या आरोपानंतर जयंत पाटील यांची पहिली प्रतिक्रिया. विधान परिषदेच्या निवडणुकीत शेकापचे नेते जयंत पाटील यांचा पराभव झाला. काँग्रेसची मते फुटल्याने जयंत पाटील यांचा पराभव झाला. त्यावरून माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी टीका केली आहे. शरद पवार यांनी जयंत पाटील यांच्यासारख्या कष्टकरी नेत्याच्या पाठीत खंजीर खुपसलाय असा आरोप सदाभाऊ खोत यांनी केला आहे. त्यावर जयंत पाटील यांची पहिलीच प्रतिक्रिया देताना सदाभाऊ खोत यांचा आरोप फेटाळून लावला आहे. शरद पवार कुठे आणि सदाभाऊ कुठे, कशाला तुम्ही यावर चर्चा करता, असं उत्तर जयंत पाटील यांनी दिले. जयंत पाटील यांनी मीडियाशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी शरद पवार यांनी दिलेल्या सहकार्याचं कौतुक केलं. शरद पवार यांनी प्रचंड मदत केल्याचं ते म्हणाले. मी शरद पवार यांना धन्यवाद देईन. त्यांनी माझ्यासाठी बराच वेळ खर्च केला, अनेक बैठका घेतल्या, दिवसातून 2-3 वेळा संपर्क केला. हे फसवतील ते फसवतील असं त्यांनी मला सांगितलं, ते खरं ठरलं असं जयंत पाटील म्हणाले. शरद पवार यांनी 70 वर्ष राजकारण केले. या वयातही त्यांनी रात्री 3 वाजेपर्यंत जागून मला साथ दिली. त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत मला मदत केली. मी आयुष्यात कधीच विसरणार नाही. शरद पवार यांनी काही टिप्स दिल्या, त्याप्रमाणे झालं नाही असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आहे पराभव झाल्यामुळे, पण मी 25 वर्षामध्ये विधिमंडळामध्ये प्रभावी एक छोटा आमदार म्हणून काम केलं. पण महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब कष्टकऱ्यांचा आवाज आणि त्यांच्यावर अन्याय होणारा, शोषण होणारं, त्याच्यावर मी सातत्यानं बोलत राहिलो आणि एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून मी सभागृहात काम केलं. आज माझं सभागृह हळहळत आहे, माझे विरोधक सुद्धा सभागृहातले जे सहकारी आहेत ते हळहळतात आणि थोडे आम्ही बेसावध राहिलो. असं वाटलं की याच्यापेक्षा आपण काय करू शकत नाही, आमची ताकद कमी आहे.
प्रचंड मोठ्या.
पण एक दिन तो दिसतोय ना, मी कशाला बोलतोय, तुम्हाला जास्त माहिती आहे माझ्यापेक्षा काय बोलावं किती आहे ते. परंतु याच्यामध्ये आम्ही काय नाराज किंवा निराश होणारे कार्यकर्ते नाही आहोत, याच्यात नक्की आहे. पण मी माननीय पवार साहेबांना धन्यवाद देईन, त्यांनी बराच वेळ माझ्यासाठी खर्च घातला. दिवसातून जवळजवळ 2-3 वेळा ते कॉन्टॅक्ट करत होते आणि अनेक बैठका आमच्या झाल्या. पण त्यांनी जे जे मला सांगितले होते, हे फसवतील हे फसवतील, ते त्यांचं म्हणणं कळलं. कारण त्यांनी जवळजवळ 70 वर्ष या राज्यामध्ये राजकारण केलेलं आहे. परंतु या ठिकाणी त्यांनी अगदी मनापासून आणि या वयामध्ये पण रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत जागत मला साथ दिलेली आहे. हे मी कधी आयुष्यात विसरणार नाही.
त्यांनी जे निष्कर्ष काढले होते किंवा जे काही विश्लेषण केलं होतं तसंच या निवडणुकीमध्ये झालं असं तुम्ही म्हणताय. आता तुम्ही म्हणालात.
नाही, तेवढं करेक्ट होणं करेक्ट नाही आहे, पण त्यांनी काही तुम्हाला टिप्स दिल्या होत्या त्याप्रमाणे झालं नाही आहे. पण मी पण रोज तुम्हाला भेटत होतो. गणित येत आहे की सेकंड प्रेफरन्स मोजला गेला असता तर काँग्रेसचा सेकंड प्रेफरन्स परिपूर्ण माझ्याबरोबर होता. फक्त 3 मतं मला पाहिजे होती, ती 3 मतं मिळाली असती तर विजय 100% होता, 100% होता. ठीक आहे, आमची तर असेल.
महाविकास तिसरा उमेदवार टाळायला हवा होता असं वाटतं तुम्हाला?
हा नाही, महागास आघाडीकडे जवळजवळ 69 मतं होती, ती वाटली असती, पण सेकंड प्रेफरन्स जो काँग्रेसचा घेतला तो समान वाटला असता तर हे चित्र वेगळं असतं.
महाविकास आघाडीने तिसरा उमेदवार.
हे मात्र दुसरीकडे सदाभाऊ खोत जे कालच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले, ते म्हणतात की शरद पवारांनी तुमच्या पाठीत खंजीर खुपसला आणि तुमचा पक्ष संपवला.
सदाभाऊ कुठे आणि शरद पवार कुठे, कशाला चर्चा, काय तरी तुम्ही बोलता.
भाई पण एक अत्यंत महत्वाचं आहे की महाविकास आघाडीचे जसे तुम्ही महाराष्ट्रातले सर्वात महत्वाचे नेते आहात, तसेच तुम्ही इंडिया आघाडीचेही देशभरातले अत्यंत महत्वाचे नेते आहात आणि मुख्य नेत्याचा पराभव होणे हे कुठेतरी मेजर वेगळं होत नाही.
ते मला वाटतं की याच्यामध्ये काँग्रेसचं नेतृत्व पण याच्यावर गंभीरपणे विचार करेल, नक्कीच विचार करेल असं मला वाटतं. पण मी इलेक्शनचा निकाल लागून अजून 12 तास सुद्धा झालेले नाहीये आणि त्यामुळे मी त्याच्यावर एकदम चर्चा करणं योग्य होणार नाही आहे की 3-4 रात्री मी नव्हतो आणि आज सकाळी उठल्यावर मी आंघोळ केल्याबरोबर पवार साहेबांना भाकरी न खाता त्यांना भेटायला गेलो होतो, परंतु ते आजारी बोलू शकत नाही, फोन पण घेत नाहीये. 2-4 दिवसात सगळी चर्चा करू आणि मी एकतर्फी चर्चा करणं हे बरोबर नाही. आघाडीतल्या सगळ्या घटकांबरोबर, सगळ्या नेत्यांबरोबर चर्चा करून मग माझं स्वतःचं आणि आमच्या पक्षाचं आम्ही आत्मनिरीक्षण करून आपल्याला पुढे जाणार आहोत.
Thank you.
Bureau report, SBN Marathi, Sangli.